राज्यातील सर्व क्षेत्रातील नागरिकांकरिता महायुती सरकारने अनेक योजना लागू केल्यात यात महिला शेतकरी कष्टकरी व बेरोजगार युवक ज्येष्ठ नागरिक सह सर्वांच्या हितांच्या योजना आणल्याने आता राज्यातील लाखो जनता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन आणि आभार मानित आहे

ती लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे पण लाभ सर्वांना झालेला आहे पण ती लाडकी बहीण योजना जी चालू झालेली आहे ते ती अशीच राहलीच पाहिजे आणि आम्हाला तर छान वाटत महिलांसाठी छानच आहे आणि स्वतः जी संसार है स्त्री मध्य शक्ति है जी हो सकती है सब किया है बहुत ही अच्छा किया सब समाज के लिए किया तो एक समाज के नहीं किया है सब समाज के लिए बहुत ही बढ़िया किया किसी के अंदर भेदभाव की समस्या रखी नहीं है ये बहुत बढ़िया समाज ने बुजुर्गो के लिए भाइयों के लिए जो कुछ किया है बहुत अच्छा किया आपको क्या लगता है? आने वाली सरकार कशी चाहिए बीजेपी महास युती सरकारच्या जनसन्मान यात्रेमध्ये आपल्या गावामध्ये दाखल झाले आपण ह्या स्टॉल अनुभव घेतला चाय पे चर्चा वगैरे हो त्याच्यानंतर विविध गेम जादूचा खेळ एलई डी स्क्रीन आपण माहिती पाहिली त्याच्या मला सांगा हे जे महायुतीचं सरकार आहे किंवा देशातलं केंद्रातलं सरकार आहे त्यांनी मी प वैयक्तिक तुम्हाला प्रश्न विचारतो त्यांनी तीन तलाक हा कायदा रद्द केला त्याच्यानंतर तीनशे सत्तर जे आहे आपण स्वतः काश्मीरात जाऊन आपण स्वतः प्रॉपर्टी विकत घेऊ शकता आपण स्वतः तिथे राहू शकता तिथली नागरिक होऊ शकता याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल हो किंवा नाही तुम्हाला ही जे तीनशे सत्तर रद्द केलं आणि तीन तलाक रद्द केलं याच्याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया तीन तलाक रद्द किया वो सही आहे ये है, हे घटना जी आहे हे चांगली केली त्यानं पंधराशे रुपये भेटून राहिले लाडकी बहिले चांगली गोष्ट ही योजना राबवण्यात आली मान्य युती सरकारनं देवेंद्रजी फडणवीसनं तर ही लाडकी बहीण योजना आणि जो व्यतिरिक्त काही दाखवण्यात आलं त्या योजनेचं त्या शेतकऱ्याचं वीज बिल प्रपाने माफ केलं आजपर्यंत एवढं मोठं सरकार आलं काँग्रेसचं सरकार आलं राष्ट्रवादीचं सरकार आलं शेतकऱ्याला जे वीज पंपाचं हे बिल पूर्णपणे माफी मिळाली नाही या युती सरकारनं दिली त्याबद्दल अभिनंदन करतो काढली आहे याबद्दल आपण काय जी सरकारने लाडकी बहीण योजना काढलेली आहे त्या योजनेचा महिलांना आणि त्यांच्या परिवारांना खूप मोठा फायदा झालेला आहे आणि वेळोवेळी पतीला पैसे लागण्याचं काम राहिलेलं नाही आहे त्या कुठेही जाऊन आपलं काही वस्तू वगैरे घेऊन येऊ शकतात अशी सरकारने खूप चांगली योजना महाराष्ट्र शासनाची लाभार्थी सन्मान यात्रा आज येथे पोहोचली होती आज आपण या गावकऱ्यांशी चर्चा केल्या या गावकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने ज्या योजना लागू केल्या आहेत त्याच्या लाभाविषयी व त्याची माहिती विचारली काही महिला बोलल्या काही पुरुष बोलले काही ज्येष्ठ नागरिक बोलले आणि त्यांनी आपल्याला या सर्वांबद्दल माहिती दिली आणि या लोकांमध्ये येऊन या लोकांमध्ये येऊन असं वाटलं की महाराष्ट्र शासनाने जे योजना काढलेली आहे आणि लोकांपर्यंत पोहोचण्याकरता ही जनसन्मान यात्रा काढली आहे त्याचं निश्चितच सोनं झालेलं आहे आणि ही जन सन्मान यात्रा पुढेही अशी अविरत चालू राहो असे गावकऱ्यांचं म्हणणं आहे गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही योजना आमच्यापर्यंत पोहोचली आणि आम्हाला याचा निश्चितच लाभ झाला कॅमेरामन उमेश आवारेसह मी श्रीकांत शिंदकर सिटी न्यूज मोर्शी